pavitra portal शिक्षक भरतीत conversion Round व with interview यादीची प्रतीक्षा करीत असलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या फेरीमध्ये फक्त नगरपालिका, महाराष्ट्रातील नगरपालिकांमधील प्रत्येक संवर्गाचा किती कट ऑफ लागला हे बघणार आहोत. याच्यामुळे साहजिकच आपला कन्व्हर्शनमध्ये नंबर लागेल का किंवा विथ इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला सोयीची शाळा मिळेल का असा अंदाज येऊ शकतो. तसेच जे माझे मित्र 1-2 मार्कांसाठी ज्यांचा नंबर हुकलेला आहे अशा मित्रांना संधी मिळेल का किंवा कट ऑफ अजून किती खाली येऊ शकतो असा साहजिकच आपण अंदाज बांधू शकतो. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण कट ऑफ बघूया. बघा मित्रांनो, पहिला संवर्ग SC संवर्गाचा मुलांचा आहे 113, तर SC संवर्ग वुमन आहे 105. तसेच ST संवर्गाचा कट ऑफ आलेला आहे 80, तर ST वुमनचा आलेला आहे 95. पुढचा बघूया मित्रांनो, या ठिकाणी VJAचा आलेला आहे 103, तर VJA वुमनचा 92 वर कट ऑफ आलेला आहे मित्रांनो. NT बचा कट ऑफ आलेला आहे 119, तर NT ब वुमनचा कट ऑफ आलेला आहे 116 मित्रांनो. पुढचा संवर्ग बघूया मित्रांनो, हा फक्त नगरपालिकाचा कट ऑफ आहे मित्रांनो, याच्यात नगरपालिका समाविष्ट नाही, तसेच कोणतेही संस्था समाविष्ट नाही. तर बघूया पुढचा NT क, NT क चा संवर्ग आला 121, तर NT क चा वुमनचा संवर्ग आलेला आहे 123 मित्रांनो. NT ड चा जर कधी बघितलं तर 124 वर कट ऑफ आलेला आहे. NT ड वुमनचा आहे तो 130 वर आलेला आहे मित्रांनो. पुढचा संवर्ग बघूया OBC. OBCचा जनरल संवर्ग आलेला आहे 111, तर OBC स्त्री म्हणजेच वुमनचा आलेला आहे 109 वर आलेला आहे मित्रांनो. SBC म्हणजे स्पेशल कॅटेगरीचा संवर्ग आहे 102, तर SBC woman स्त्रीचा संवर्ग सुद्धा 102 वरच आलेला आहे मित्रांनो. पुढचा संवर्ग बघूया EWS आर्थिक मागास प्रवर्गाचा संवर्ग आलेला आहे 119, तर EWS वुमनचा आलेला आहे 120 वर. ओपनचा संवर्ग 114, तर ओपन वुमनचा संवर्ग आलेला आहे 111 मित्रांनो. आता तुम्ही म्हणणार की असा कमी जास्त का आहे, तर मित्रांनो बरेच मित्र नगरपालिका निवडत नाही, त्यामुळे हा संवर्ग कदाचित जास्त कमी किंवा कमी असू शकतो. किंवा चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, अशा नगरपालिकांमध्ये काही उमेदवार प्राधान्यक्रम देत नाही, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा संवर्ग कमी किंवा जास्त असू शकतो. मित्रांनो, बरेच मित्र लांबची नगरपालिका घेत नाही किंवा जिल्हा परिषद घेतात, त्याच्यामुळे ते घेत नाही. तसेच बरेच मित्र तालुक्यातली नगरपालिका असेल, गावातली नगरपालिका असेल तर ते जिल्हा परिषदेला प्राधान्य न देता नगरपालिकेला प्राधान्य देत असतात, त्यामुळे साहजिकच त्या ठिकाणचा कट ऑफ जास्त असू शकतो. मित्रांनो, ही सर्व नगरपालिकांमध्ये सर्वात कमी असलेला कट ऑफ मी या ठिकाणी दिलेला आहे. काही मित्र म्हणतील की मला जास्त मार्क असून सुद्धा माझा का नंबर लागला नाही, अशा मित्रांनी कदाचित तो प्राधान्यक्रम दिला गेलाच नसेल, विसरले असतील, नजर चुकीने राहिला असेल, जनरेट झालेला नसेल, असे कारण असू शकतात. किंवा लांबची नगरपालिका, अतिदुर्गम भागातली नगरपालिका असेल त्या ठिकाणी दिला गेला नसेल किंवा राहिला असेल, त्यामुळे कट ऑफ कमी जास्त असू शकतो मित्रांनो. किंवा नजर चुकीने एखादी नगरपालिका माझ्याकडनं घ्यायची राहिली असेल तरी मित्रांना पुढच्या वाटचालीस भरपूर शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.